नमस्कार. विशेष म्हणजे जास्त करून मला भगिनींची संख्या जास्त दिसते आणि पनवेल माझ्या बहिणीचं गाव आहे, त्यामुळे सगळ्या बहिणींना नमस्कार. अं, आज इथे आनंद मेळ्यामध्ये आल्यानंतर तुमचा सगळ्यांचा जो आनंद इथे पाहायला मिळतो, त्या आनंदामध्ये मला सहभागी करून घेतलं या ऍपच्या निमित्ताने. हा अ, ही अ, पनवेलमधीलच नव्हे तर अ, समस्त वैश्य समाजाच्या दृष्टीने एक अत्यंत ऐतिहासिक घटना आहे. त्यामुळे अ, पनवेल अ, तालुका अध्यक्ष वैश्य समाजाचे सुनील बंधू शेटे, अ, वैश्यवाणी एक हात मदतीचा प्रदीप भाऊ दलाल, हर्षलाताई तांबोळी, मनोज आंग्रे, अ, दत्तात्रय तांबोळी, अ, राजेंद्र चौधरी, अ, चेतन शहाणे आणि अ, जे उत्तम सूत्रसंचालन करतायत ते मनोज आंग्रे, या सगळ्यांचं आणि सग सर्व इथे उपस्थित आहेत त्या मान्यवरांचं मी अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक अ, ही ऍपच्या माध्यमातून जी एक अ, जे एक पुढचं पाऊल अ, वैश्य समाज बांधवांनी टाकलेलं आहे, यासाठी मी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. कारण आता ज्या पद्धतीने समाज बदलत चाललाय, देश बदलत चाललाय, आपलं जगणं बदलत चाललेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर तंत्रज्ञान ही आपली जगण्याची गरज बनलेली आहे. तुम्ही सगळेजण विशेषतः ज्येष्ठ महिला जाणतात की घरामध्ये मोबाईलवरून भांडणं होतात, होतात की नाही? तर मोबाईलवरून भांडणं होण्या इतपत मोबाईल आता आपल्या जगण्याचा अविभाज्य घटक बनलेला आहे. त्यामुळे मोबाईल शिवाय जगणं नाही. आणि जे आता वैभव अॅमेझॉन बद्दल सांगितलं, तर आता जगामध्ये जेवढे बिझनेसेस प्रॉफिटमध्ये चालणारे आहेत, विशेषतः सर्व्हिस इंडस्ट्रीशी संबंधित जे बिझनेस आहेत ते सगळे मोबाईल ऍपच्या माध्यमातून होतात. ज्या अमेझॉनचं त्यांनी नाव घेतलं ते सुद्धा मोबाईल ऍपच्या माध्यमातून काम चालतं. ज्या उबर किंवा ओला या सर्व्हिस देणाऱ्या संस्था आहेत त्या सुद्धा ऍपच्या माध्यमातून काम करतात. त्यामुळे आता हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान तुमच्या आमच्या जगण्याचा अविभाज्य घटक बनलेला असताना आम्ही सगळ्यांनी त्यापासून दूर का राहायचं हा प्रश्न आला आणि त्यातून दोन वैभव इथे उभे राहिले. एका चांगल्या उपक्रमाची सुरुवात सगळेजण आपण करतो आहोत. आज मी गेल्या तीस वर्षांपासून बत्तीस वर्षांपासून पत्रकारितेत काम करतोय. समाजाच्या सर्व थरामध्ये जाण्याचा योग आला, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर, भारताबाहेर आणि प्रत्येक ठिकाणी सर्व थरातल्या लोकांशी बोलण्याचा योग आला. हे सगळं बघत असताना सातत्याने मला आपल्या वैश्य बांधवांची आठवण येते. विशेष भाग असेल हे वेगाने नागरीकरण होत चाललेलं आहे आणि नागरीकरण होत असताना इथे ज्या नवनवीन संध्या संधी निर्माण होत आहेत, या संधी मध्ये आपल्या समाजातील तरुणांनी तिथे नोकरीसाठी नाही तर व्यवसायासाठी पुढे गेलं पाहिजे आणि व्यावसायिक कौशल्याच्या माध्यमातून आपली स्वतःची उन्नती केली पाहिजे. आणि यासाठी मी आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो की मी ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील भागामध्ये फिरताना सुद्धा माझ्या बांधवांना, नातेवाईकांना ही गोष्ट सांगत असतो की आपण जसे मारवाडी व्यावसायिक जसे एकमेकांना मदत करत असतात तशा मदतीचा हात आपल्याकडे फार कमी प्रमाणात मिळतो. त्यामुळे हे जे व्यावसायिक काय म्हणू पिछेहाट मोठ्या प्रमाणात वैश्य समाजाची होत चाललेली आहे ती रोखण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. इथे माझे भाऊ सतीश पाचकर आणि अजय म्हात्रे हे दोघं दोघं सुद्धा या निमित्ताने उपस्थित आहेत. सतीश पाचकरांनी शहापूरमध्ये जे काम केलेलं आहे ते काम सुद्धा या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. तिथल्या सुद्धा बाजारपेठेवर खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे अतिक्रमण झालं होतं, परंतु तिथला जो वैश्य समाज आहे त्यांनी एकसंघ राहून बाजारपेठ टिकवण्याचा प्रयत्न केला. तर असे असे प्रयत्न इथे पनवेलमध्ये सुद्धा झाले पाहिजेत आणि आपल्या रायगड जिल्ह्यातल्या अन्य तालुक्याच्या गावांमध्ये सुद्धा झालं पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो की या आनंद मेळाव्यामध्ये तुम्ही मला बोलायला बोलावलं. वेगवेगळ्या जे जे ज्या कला निर्माण होत आहेत, वेगवेगळी जे क्षेत्र निर्माण होत आहेत त्याच्यामध्ये आपल्या मुलांनी योगदान दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त काम केलं पाहिजे एवढं वाटतं. आणि मला पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की या आनंद मेळाव्यामध्ये मला तुम्ही सहभागी होण्याची संधी दिली. मनापासून नमस्कार.